नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची मोठी बातमी राज्याच्या निवडणुकांसंदर्भात. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? महाराष्ट्रामध्ये होणार पुन्हा एकदा बॅलेट पेपरवरती निवडणुका, पुढील 15 दिवसात निर्णय. नेमकं काय घडलंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा राजकीय रणसंग्राम होणार, बातमी महत्त्वाची. गेल्या 8 दिवसांपासून महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी या गावातून आता एक इतिहास रचला जाईल अशी सगळ्यांची धारणा होती आणि त्याच प्रकारे आता संपूर्ण देशात महाराष्ट्रातल्या मारकडवाडीचा पॅटर्न राबवला जाईल असे सध्या सुतोवाच सांगितले जात आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सगळीकडेच हा पॅटर्न राबवला जाईल असे सध्या काही नेते म्हणत आहेत. उत्तम जानकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार असणारे, यांनी त्यांच्या त्या गावामध्ये हा पॅटर्न राबवला आणि संपूर्ण महाराष्ट्रात गदारोळ सुरू झाला. आणि आता अशाच प्रकारे उत्तम जानकर यांनी महत्त्वाची बातमी दिली आहे. त्या भागातील स्वतः आमदार उत्तम जानकर आणि सातपुते या दोघांनीही मागणी केली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आगामी काळामध्ये बॅलेट पेपरवरतीच निवडणुका होतील आणि त्याही 15 दिवसात, असं महत्त्वाचं वक्तव्य आमदार उत्तम जानकर यांनी केल्याने राज्याच्या राजकारणात आता मोठी खळबळ उडाली आहे. आगामी काही दिवसामध्ये आम्ही त्या प्रकारे खूप मोठी योजना आखली असून राज्यात पुन्हा बॅलेटवरती निवडणुका घेण्यासंदर्भात मोठा आयोग निर्णय घेईल असंही त्यांनी म्हटलंय. काल ते विधिमंडळाच्या समोर पत्रकारांशी बोलत होते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता आज शरद पवारांनी मारकडवाडीला भेट दिली. पुढील 8 दिवसामध्ये देशाचे नेते राहुल गांधी इथे भेट देतील असं जानकरांनी म्हटलंय आणि इथूनच क्रांतीला सुरुवात होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मारकडवाडी पॅटर्न राबवून महाराष्ट्रात पुन्हा बॅलेट पेपरवरती निवडणुका होणार असं त्यांनी सुतोवाच केलंय. याला कोणाचाही विरोध असण्याचं कारण नाही, कारण की दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या असंही त्यांनी म्हटलंय. म्हणून आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणात खूप मोठे उलटफेर होतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्यात बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्या का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.